भात खाई जाईल तुम्ही.
अर्चना ताई एक नंबर लाईक डन, धन्यवाद. लाईक डन, धन्यवाद.
तीन नंबर लाईक डन, धन्यवाद अर्चनाताई. सुनील दादा नमस्कार. अर्चनाताई नमस्कार. हो, लाईव्ह मध्ये सगळ्यांचं स्वागत आहे. बाय बाय ताई साहेब, काळजी घ्या सर्वांनी. Bye bye. अर्चनाताई, प्रेम दादा नमस्कार. रामकृष्ण हरी, रामकृष्ण हरी, रामकृष्ण हरी, रामकृष्ण हरी. प्रेम दादा, thank you सब केल्याबद्दल. अर्चनाताई, प्रेम दादा जेवण झाले. प्रेम दादा लाईक डन करा सर्वजण. प्रेम दादा जेवण झाले माझे, तुझे सांग. कर्मा उशिरे. कर्मा दादा, लाईव्ह मध्ये स्वागत आहे तुमचं. लाईव्हला लाईक कर्मा दादा. जय भीम ताई, जय भीम, जय भीम. ना मी काय सांग मला मला ते ग्रुप हे केलंय, मला जॉईन करा ना. वाट पाहायला लावू नका ताई प्लीज. हो सुनील दादा, काय बोलताय? कसली वाट? कर्मा दादा कोणता आपला ग्रुप आहे ना कर्मा दादा? मी आता लाईव्ह मध्ये बोलू शकत नाही. करण्याचा ग्रुप आहे ना, करा. माझ्याकडनं डिलीट झाला. अर्चनाताई जेवण झाले. प्रेम दादा, कर्मा दादा म्हणताय ओके. हां ठीक आहे ना, समजलं असेल तर. कर्मा दादा लाईव्हला लाईक करा.
सुनील म्हणताय म्यूट होता. हे काय मी बोलते ना. बोलते तर आहे मी सुनील दादा, बोला ना, कसे आहेत तुम्ही? जेवण झालं तुमचं? तर मावशी काय खाल्लं ताई? तोडलीची भात, वरण, चपाती. तुम्ही काय खाल्लं? अर्चना ताई ओके बाय ताई, शुभरात्री. अर्चना ताई, मी तुमच्यामुळे लाईव्ह सुरू केले बरं. बाय करू नका. सगळे बाय बाय करताय, मग मी पण ठेवते आता, चला. कर्म हे अजून करणार आहे काय? कामावर आहे. अच्छा. अर्चना ताई म्हणताय प्रेम दादा थांबा ना. Good night, bye bye Karma. मला खरं का कर्मा दादा तुम्ही विसर पडला का? अरे मग तुम्ही लहान लहान होते ना, म्हणून लक्षात नाहीये तुमचा चेहरा. आता बोलताय तुम्ही, मग लाईक करता तुम्ही, म्हणून म्हणलो. अच्छा. प्रेम दादा लाईक डन. सुनील दादा स्वागत आहे लाईव्ह मध्ये तुमचं. धन्यवाद लाईक केल्याबद्दल. बोला बोला, कमेंट करा, कमेंट करा सगळ्यांनी पटापट. सुनील दादा, जेवण झालं तुमचं? कमेंट दिसत नाही मला, कमेंट करा ना.
दोन सुनील आहे तिथे. मी तुमच्याशी बोलते, तुमच्याशीच बोलते. जेवण झालं का म्हटलं तुमचं? कामावरून आलात का? सीसीवरून खाली या, कमेंट करा सगळ्यांनी. अर्चनाताई श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ. अर्चनाताई, अर्चनाताई जेवण केलं का? गोळ्या खाल्ल्या का काही? अर्चनाताई श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ. माझं झालं कामावर नाही हो अजून मी. अच्छा, तुम्ही म्हटलत ना मी कामाला सकाळी येतो. अर्चनाताई श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ. सुनील, हे सुनील आहेत ना रेड कपडे घातलेले, तुम्ही कमेंट चांगले करा. शॉर्ट व्हिडिओ, माझ्या व्हिडिओना, शॉर्ट व्हिडिओना कमेंट कसं काय काय पण काय करता तुम्ही? अर्चना.